आता देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस विराजमान झाल्यानंतर महाराष्ट्रातल्या जनतेच्या अपेक्षा काय आहेत? एवढं पाशवी बहुमत जे महाराष्ट्राच्या जनतेनं दिलेलं आहे, त्या बहुमताचं जे पाठीमागची भूमिका आहे महाराष्ट्राच्या जनतेची, त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीला अगदी एकतर्फी सरकारला बहुमत मिळावं तसं एकट्या भारतीय जनता पार्टीला मिळालं. म्हणजे अगदी एकनाथ शिंदे आणि अजित पवार जरी सोबत नसले तर 1 ते 32 35 म्हणजे अगदी 10-5 अपक्षाच्या जोरावर स्वतंत्र भारतीय जनता पार्टी सरकार बनवू शकते. आता एवढं जे पाशवी बहुमत महाराष्ट्राच्या जनतेनं दिलं आहे त्याचं एकमेव कारण आहे की उत्तराखंडमध्ये जसं समान नागरी कायदा महाराष्ट्रात आणला गेला, उत्तराखंडमध्ये विधानसभेत जसं समान नागरी कायदा आणला गेला तसा महाराष्ट्रामध्ये समान नागरी कायदा देवेंद्र फडणवीस आणणार का? गोव्यामध्ये जसा समान नागरी कायदा आहे तसे काही निर्णय महाराष्ट्रात होणार का? का 14 ते 19ची पुनरावृत्ती होणार? हा खरा प्रश्न आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर बऱ्याच जणांना असं वाटतं की देवेंद्र कधीच धाडसी निर्णय घेण्यामध्ये मागं राहतात आणि म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेनी आता ही फडणवीसाची पण परीक्षा आहे, भारतीय जनता पार्टीची पण परीक्षा आहे आणि महायुतीची पण परीक्षा आहे. भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या दृष्टीनं काही महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्याच्यात समान नागरी कायदा आहे, लोकसंख्या नियंत्रण कायदा आहे, त्याच्यानंतर मग भोंग्याचा विषय आहे, वक्फ बोर्डाचा विषय आहे. तर महाराष्ट्रातलं सरकार जे आहे ते एवढ्या बहुमतावर काही महाराष्ट्रामध्ये स्वतंत्र कायदे करणार आहे का, की ज्याच्यामध्ये दोन, जसं उत्तर प्रदेशमध्ये चर्चा आहे की दोन मुलांच्या नंतर जर तिसरं मूल जन्माला घातलं किंवा त्याचा जन्म झाला तर शासनाच्या सगळ्या सवलतीपासून तुम्हाला वंचित ठेवण्यात येईल. तर अशा पद्धतीनं महाराष्ट्राच्या या बहुमताच्या जोरावर महाराष्ट्रामध्ये काही वेगळे विषय जर करणार असतील तर या बहुमताचा खऱ्या अर्थानं फायदा आहे. अन्यथा मागच्या वेळेस असं झालं होतं की 14 ते 19 5 वर्ष संपूर्ण देवेंद्र फडणवीस होते, परंतु संभाजीनगर हे नाव औरंगाबादचं हे देवेंद्र फडणवीस नाही करू शकले 14 ते 19. म्हणजे उस्मानाबादचं धाराशिव असेल, औरंगाबादचं संभाजीनगर असेल, हे दोन नावं बदलण्यासाठी शेवटी पुन्हा या सरकारला म्हणजे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना हे निर्णय घ्यावे लागले. तर अशा पद्धतीनं जे काही निर्णय करायचे आहेत, धाडशी निर्णय ज्याला म्हणतो आपण, तर आरक्षणाचा विषय आहे, तर तो मिटण्याचा विषय म्हणजे तो वाद वाढवण्यापेक्षा मराठा आरक्षणाचा विषय देवेंद्र फडणवीस मिटवणार का नेहमी टीका टिप्पणी करणार, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. पाशवी बहुमत जेव्हा मिळालं तेव्हा तुम्ही महाराष्ट्र सरकारने ठराव करून जर OBCतून द्यायचं नसेल तर मराठा समाजाला अपेक्षित आरक्षण कसं देता येईल याच्यावर विचार करून तो निर्णय करणार. तर धाडशी निर्णय देवेंद्र फडणवीसाच्या 14 ते 19च्या काळामध्ये फार झाले नाहीत, पण त्या काळामध्ये युती सरकार म्हणा किंवा काय सगळ्याची संमती लागत होते. तर आजची परिस्थिती तशी नाही आहे. आजची परिस्थिती अशी आहे की सगळे मिळून बहुमत इतकं आहे की विरोधी पक्ष अस्तित्वात नाही महाराष्ट्रामध्ये. इतकं बहुमत देताना महाराष्ट्राच्या जनतेला जे अपेक्षित आहे ते देवेंद्र फडणवीस जर करू शकले नाहीत तर येणाऱ्या 5 वर्षानंतरच्या निवडणुकीमध्ये संपूर्ण तख्ता पलटल्याशिवाय राहणार नाही. Aapla mannमध्ये मी डॉक्टर जगन्नाथ पाटील. या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा. हा मुद्दा जर आपल्याला पटला असेल तर हा मुद्दा फडणवीसांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पाठवा. महाराष्ट्रामध्ये समान नागरी कायदा येणार का? महाराष्ट्रात वक्फ बोर्डावर काही विशेष कायदा होणार का? महाराष्ट्रामध्ये लोकसंख्या नियंत्रणावर विशेष कायदा होणार का? आणि महाराष्ट्रामध्ये भोंग्याचे विषय कमी करणार का? हा सगळा विषय महाराष्ट्रातल्या जनतेच्या मुलाखतीतून मी हा विषय घेतलेला आहे. Aapla mannमध्ये हे माझं मत नाही आहे. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील. धन्यवाद.